आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. टीम इंडिया इंग्लंड विरुद्धचा कसोटी मालिकेतील पाचवा आणि अंतिम कसोटी सामना खेळण्यासाठी सज्ज झाली. या सामन्यात शुभमन गिल भारतीय संघाचे नेतृत्व करणार आहे, तर बेन स्टोक्स याच्या अनुपस्थितीत उपकर्णधार ओली पोप इंग्लंडचं नेतृत्व करणार आहे. इंग्लंड या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत दोन एक आघाडीवर आहे. त्यामुळं इंग्लंडला हा सामना बरोबरीत सोडवून किंवा विजय मिळवून मालिका जिंकण्याची संधी आहे. तर दुसऱ्या बाजूला टीम इंडियासाठी हा सामना म्हणजे करो या मरो असा असणार आहे. वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजंड्स म्हणजेच डब्ल्यू सी एलच्या अंतिम फेरीत पाकिस्तान पोहोचलाय. एकतीस जुलै रोजी बर्मिंगहॅममध्ये सेमीफायनल सामना खेळण्यास भारतानं पाकिस्तानसोबत नकार दिला आहे. यापूर्वी भारतीय खेळाडू वीस जुलै रोजी पाकिस्तानसोबत गट सामना खेळले नव्हते. त्यानंतर सामना रद्द करण्यात आला आणि दोन्ही संघांमध्ये गुण विभागण्यात आले. पण आता पाकिस्तानी संघ अंतिम फेरीत पोहोचला आहे. बी सी सी आयनं ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी अंडर नाईन्टीन भारतीय संघाची घोषणा केली आहे. या दौऱ्यासाठी बी सी सी आयनं सतरा सदस्यीय मुख्य संघ जाहीर केला आहे. त्यानुसार मराठमोळ्या आयुष म्हात्रे याच्याकडं या संघाच्या कर्णधारपदाची धुरा सोपवण्यात आली, तर विहान मल्होत्रा याच्याकडे उपकर्णधारपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. अभिज्ञान कुंडू आणि हरिवंश सिंह या दोघांना विकेटकीपर म्हणून संधी देण्यात आली. बुलावायो येथे झिम्बाब्वे आणि न्यूझीलंड यांच्यात कसोटी मालिकेतील पहिला सामना खेळला जातोय. बुधवारी सामन्याच्या पहिल्या दिवशी झिम्बाब्वेचा संघ फक्त एकशे एकोणपन्नास धावा करून सर्व बाद झाला. दिवसाच्या खेळाच्या अखेरीस न्यूझीलंडनं ब्याण्णव धावा केल्या. डेव्हॉन कॉन्वे एक्कावन्न धावा करून नाबाद, तर will young एक्केचाळीस धावा करून नाबाद परतलाय. टीम इंडियाचा युवा स्फोटक फलंदाज अभिषेक शर्मा याला I C सीनं मोठं गिफ्ट दिलंय. I C सीनं जारी केलेल्या ताज्या आकडेवारीनुसार अभिषेक शर्मा टी ट्वेंटीमधील नंबर एकचा बॅट्समन ठरलाय. अभिषेकनं ऑस्ट्रेलियाचा फलंदाज ट्रेव्हिस हेड याला मागे टाकत हा कारनामा केलाय. अभिषेक आणि हेड या दोघांमध्येही पंधरा रेटिंग पॉईंट्सचा फरक आहे. अभिषेकच्या खात्यात आठशे एकोणतीस रेटिंग आहे, तर दुसऱ्या स्थानी घसरण झालेल्या हेडच्या नावावर आठशे चौदा रेटिंगची नोंद आहे. लॉस एंजलिस ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीसमध्ये माजी टी ट्वेंटी विश्वविजेता पाकिस्तान आणि न्यूझीलंडचे पुरुष संघ स्पर्धेतून बाहेर पडू शकतात. I C सीनं ऑलिम्पिकसाठी प्रादेशिक पात्रता प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतलाय. या प्रणालीचा परिणाम वेस्ट इंडिजच्या संघावरही होऊ शकतो, कारण कॅरिबियन देश अमेरिकेच्याच प्रदेशात आहे. तथापि न्यूझीलंडला ओशनिया प्रदेशातून ऑस्ट्रेलियाच्या पुढे पात्रता मिळवण्याची संधी मिळणार नाहीये. त्याचप्रमाणे पाकिस्तान आणि श्रीलंका यांना आशिया प्रदेशातून भारताच्या पुढे स्थान मिळणार नाहीये.
महिला खेळाडूंना आता आयुष्यात एकदा तरी लिंग चाचणी करणं बंधनकारक झालं. यासाठी जागतिक ॲथलेटिक्स परिषदेनं बुधवारी एस आर वाय जीन चाचणी लागू केली. ही चाचणी उत्तीर्ण न होणारी खेळाडू जागतिक क्रमवारीतील स्पर्धांमध्ये सहभागी होऊ शकणार नाहीये. गेल्या काही वर्षांत लिंग बदलून महिला म्हणून स्पर्धेत प्रवेश करणाऱ्या खेळाडूंना रोखण्यासाठी हा कायदा करण्यात आला. हे नियम एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. ही चाचणी उत्तीर्ण झाल्याशिवाय महिला खेळाडू तेरा सप्टेंबरपासून टोकियो येथे होणाऱ्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सहभागी होऊ शकणार नाहीयेत. जर्मनीची दिग्गज बाय ॲथलीट लॉरा डालमेयर हिचा दोन दिवसांपूर्वी एका गिर्यारोहण अपघातात मृत्यू झाला. एकतीस वर्षीय दुहेरी ऑलिम्पिक विजेती डालमेयर पाकिस्तानच्या काराकोरम पर्वतरांगातील लैला पीक चढत असताना तिच्यावर दगड पडली. ही माहिती लॉराच्या व्यवस्थापन पथकानं इंस्टाग्राम पोस्टवर दिली. तर भारताचा दिग्गज नेमबाज अभिनव बिंद्रानंही डालमेयरच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.